तर आता आम्ही चालत चालत चाललोय बघा मॉलला, का तर पिहूला पण झोपवलं आणि घरातली कामं पण पटापटा आवरल्यात. आता संध्याकाळच्या सहा वाजलेत बघा. सहा वाजले का सुटे?
हा वाजले.
सहा वाजलेत बघा. आणि आता आम्ही चाललोय मॉलमध्ये केस कापायला. कसला कट करायचाय? कसला?
जसं आपल्याला आवडत तसा, म्हणजे मला तर स्टेप कटच आवडतो.
मी पण करणार तेच कट.
कसला कट आवडतो तुला? स्टेप. हा, मग स्टेपच करायचा आहे.
माझा पण करायचं. एक तर अगोदर तर केस लय गळतात बघा. ह्यांनी व्हिडिओ टाकला असून बघितला, नुसता हात लावला तरी केस एकदम बाद बाद गळतात. तर आता मॉलमध्ये गेल्यानंतर बघू केस कशी होती कापतात, किती कापतात. इतकी वाढवायला तर लय दिवस लागलं. कधी केस कापलेली होत आहे आपण
बारा महिने होत आले.
तरी बारा मी फक्त शेंडच कापलं होतं. का तर एक तर बारीक केस आहेत आणि वाढ नाही केसाला.
माझे हाय ती माझे हाय तेवढे झाले, मी जेवढे कापले होते तेवढे झाले.
हा एवढी यांची झाली, हा एवढी यांची झाली बघा. तुमची कापायचेत का हो?
नाही, त्याच्या मध्येच कापली होती.
नाही का? तर आम्ही आता तिघी जणीच, कोणीच नाही, शंभू पण नाही, सागर पण नाही, ह्यांनी पण नाही.
माझी एक तर वाढणार.
ह्यांनी करतात आवाज काढतात, त्यांचं चालू आहे शूटिंग आतमध्ये घरात. शंभू पण आहे आणि सागर बाहेर गावाकडे गेला. त्याच्यामुळे आता आम्ही चालत चालत चाललोय. ताई पण आहेत, मी आहे आणि सुटे आहे. त्याच्यामुळं तर चला आता आम्ही जातो मॉलमध्ये. <laughs> रस्ता वाढलायच मला लय भीती वाटते, पण <laughs> रस्ता म्हणलं की काय वाटतं काय माहिती मला.
मी हाय मी हाय भिवू नका. त्या जेसीबी चालला ना, त्या जेसीबीला धरून जायचं माग रस्त्याच्या पलीकडे.
असं लवकर लवकर
हा जेसीबीचं खा मागचं असं ते खोर असलं ना, त्याला धरून जायचं त्याच्या तसं.
एक तर गाड्या नेऊन वाहत्या डेंजर मध्ये.
गाड्या बघा, गाड्या
आम्ही आता रस्ता क्रॉस केलाय बघा, आलो. गाड्यांना एकदम जास्त करून
नाही, दोघींच्या हाताला धरलंय की
हाताला धरलंय. चालत चालत तुम्ही मध्ये आता कोणी गाड्या बिड्या येतात त्या वाढत यांच्या मागे कुठं पण
ह्या साईडला चला. मग काय? इथं ट्रॅफिक असतं इथच्या टायमाला, संध्याकाळच्या टायमाला माहिती आहे.
गाड्या नेऊन वाहत्यातले.
हा, आम्ही मामीला धरलं, मामीचा हात चाललाच नाही.
नाही हाय मामी नाही गेली कुठं मामी.
आई चल पुढे हो, चल आता मॉलच आहे समोर, नाही काही.
अहो ना.
चल निम्म्या रस्त्याने असं चालायचं म्हणल्यावर रस्ता चालू वाटतं.
आता मला पुढं टक्कल इथं सुट्टी
हा,
काय खरं नाही.
तिला तिच्या हाताला ती म्हणते मलाच पुढं हाकललं या. अगं इथं रस्ता एक वन साईडच आहे ना, मग सगळा आपण तिघी एकामेकीच्या हाताला धरून चालायचं म्हणल्यावर रस्ता सगळा अडवून धरू आपण.
हो काय खरं नाही. त्याच्यामुळे आता चालत चालत चाललंय. हो काय खरं नाही. लय काय काय हाय व,
काय घ्यायचं या?
काही नाही घ्यायचं
गुलाबाची फुलं
नको. त्या दिवशी आपण गुलाबाच्या बागेतच जेवायला बसलो होतो.
कसली भारी होती.
किती भारी गुलाब होते.
मी तिथले दोन गुलाब घेऊन आहे ना गाडी ठेवली होती.
हा शंभरनी कळ्या आणल्या होत्या, पाण्यात टाकल्या उमलल्या होत्या.
काय
मी त्या दिवशी डोक्यात लावलं होतं. आणि झाडं पण आणली होती त्यांनी, पाण्यात ठेवली. त्यातलं पाणीच पोरांनी कोणीतर ओतून दिलं बघा.
सुकून गेले मग ती उचलून मी खवले त्या बादलीत. आळूची पानं आहेत का, गुलाब पण घेतलं मी उपटून नेलेलं, भारी आले मस्तपैकी आले.
हम्म. फुटलं का? आलं होय.
हा फुटलंय की घरी गेल्या बघा की आळूची पानं पण आल्यात.
नाही बायानं कुठलं बघा शेगुड पुसलं आणलेलं. हा शेगुड मधनं आणलेलं बायाने.
ती नाही फुटलं पण घेतली मी आधी लावलं,
कळा कळा होता म्हणला कवळं नाही येतं मम्मी, घेऊ का नको म्हणलं, तसं नसतं घ्यायचं रे, तिथं छान दिसतंय ना आलंय तिथं. नाही म्हणलं मला लावायचंय, मग त्याने घेतलं होतं.
ते सुकलं सगळं, मी खवलंय त्याच्या बादलीत, पण काय माहिती येतंय का नाही.
जाऊ दे मोबाईल घे आपला खाली ठेवून द्यायचं वरून गाडी.
तर आता आम्ही आलोय बघा आता मॉल जवळ. तर आता बघा आम्ही मॉल मध्ये आलो. कसला फोटो लावलाय डेंजर सिटी पिक्चर बघायला.
बघायचं संध्याकाळी.
मला नाही घेऊन जाणार पिक्चर बघाय तुम्ही.
हा, नाही नाही.
तर बघा मॉल मध्ये आलो. तर आम्ही आता आलोय बघा केस कट करायला आणि ताई गेल्यात का तर ती म्हणले तासभर, मग आता सहा वाजून गेलेत बघा. म्हणलं एक तास माझ्या सातच वाजता कुणास पण नाही वाजल्या. तर एक जणाला बोलवलंय, मला एक करायचं, तुम्हाला करायचंय?
बरं वाटतंय.
करू वाटतंय, सागरने सांगितलंय नको करू म्हणून. तर चला आता मी ताईंकडे जाते. इकडे आता ताईंचे चालले केस धुवायचे बघा, असं मस्तपैकी असं चुळून चुळून डोकं धुवायचं ताईंनी. कशा बसल्यात
सिंदूर सिंदूर दुखायला लागलं.
तर ताईंचं डोकं धुवायचं चाललंय बघा. ताई निवांत डोळं झाकून झोपल्यात. कशा आवाज गेला माझा लगेच, तर डोळं उघडून बघायला लागल्यात. ताईंची केस धुवून झालेत बघा, आता कापायचे. कापायचे. यांचं ताटले भारी मला घ्यायचं ते. केस कापताना घेतले लय भारी करता रिॲक्शन. तर ताईंची तर केस कापायला चालू केले बघा. ताईंनी सांगितलं कशी कापायची कशी नाही. तर बघ
नीट तर लय कापडतात मग तण बघा.
हम्म. तर आता केस कापायचे बघ माझे. ताईंची घेतली तशी वाश करायचा बघा मस्त. <laughs> गार गार.
बोला की, बोला की काय
बोला तुम्ही. हा
तर आता केस माझी वॉश करून झालेत, म्हणजे धुवून झालेत बघा. आता कापायचे. ती म्हणले कशी कापायची, मी म्हणलं आता आणि जशी कापली तशी माझी पण केस कापून द्या.
Step cut.
ते म्हणले, मी म्हणलं व्हिडिओ, ते म्हणले मला व्हिडिओ बनवायचे, बनवा, हिंदीत बोलतात. उनका उनका क्या वैसा करो मुझे पण.
काय म्हणतात काय?
मला नाही कळत हिंदी माझी, किती भारी माझी हिंदी या, त्यांना कळालं.
हा लय भारी. होय.
आता बघू केस कशी होतात. तर पिवडी पण आली बघा, आप्पांनी आणून सोडवली वाटतं पिहूला पण. तशी बघते माझ्याकडं. तर बघा अशी मस्त झाली माझी केस कापून. तुमची कापायच्यात ना? आणि पिहू पण आली बघा. पिहूला कोण घेऊन आले? आपण आणली बघा पिहूला. म्हणले अशीच भारी वाटन, म्हणजे हळूहळू केस ही होत्या.
पिवड्या पिवड्या कशा डोळे झाकून झोपली.
तर इकडे झाले बघा आता स्वीटीची केस कापून, आता ती अशी वाकडी वाकडी करायची केस, वाकडी वाकडी करायची. चल भारी दिसतंय बघा. तर आता आमची केस आहे ती कापून झालीत बघा. आणि सहा वाजता आम्ही आलतो. तर आता अशी आता नऊ वाजत आली असते बहुतेक, असं अंदाज पैकी. तर किती वाजले मला नाही माहिती. तर आता आम्ही चाललोय घरी. आज माझ्या केसांचा कट कसा वाटतोय सांगा कमेंट करून, कसा दिसतोय कसा नाही ते.
किती व्यायाम चाललाय पायात चिपा.
तर आम्ही घरी चाललो होतो बघा, तोपर्यंत सागरचा फोन आला, मॉलमध्येच आहेत म्हणून शंभू, सागर आणि भाऊ.
ए
भाऊंना मी माझी केस दाखवली कापलेली. होय भाऊ, चांगली कापलेत का केस?
मस्त मस्त एकदम.
मला म्हणतात गाढवाच्या शेपटावानी केस.
नाही.
काय पण म्हणायला लागलं, चांगलं म्हणायचं. होय ताई, भाऊ मला माझ्या केसांना म्हणतात गावड
हा.
अरे ही तांबट करा म्हणजे वाटत का नाही बघ बरं ही तांबडी
गाढवाच्या शेपट.
गावाचा काय पण म्हणा जाऊ नका ते.
तांबडी आहे म्हणलं.
नाही नाही, तिची केसच आहेत, कलरच तसा आहे.
कलर तसा आहे का? मग कलर करा की त्याला.
करायचा घरी गेल्यावर बघू आपण.
तांबडी तसली तुझ्यासारखी ती मेहंदी लावती त्याला.
हा, मेहंदी लावू आपण.
बरे मेहंदी लावून काळी करू त्याला. आणि आता आम्ही काय हो पिलो cold
बोल
cold coffee.
Cold
गोल कर.
बोल.
गोल गोल गोल.
gold coffee gold coffee.
मला नाव सुद्धा माहित नाही काय केलं
तुम्हाला माहिती ना, तुम्हाला माहिती, तुम्हाला माहिती ना, तुम्ही सांगा.
गोल कॉफी आपण सारखं पितो की कधी पण. दोघी निघली बाहेर आता.
आले बाहेर सगळीच.
चला.
पिवड्या माझी लय खेळते.
माझ्या संग उपास राहू मी हाताखाली जर तू आली माझ्या तर लय माहिती लांब लांब उभा राहा.
चला उठली होय, तिला माहिती आता कॅमेरा चालू करणार आहे. तर आता आम्ही निघालोय बघा घरी.
लय भारी आलं.
तर पिवड्या चालत चालत येते.
अजून या बाई.
अयो
ओयो पिवड्या कशी बसली. काय पिवड्या,
तेवढे काय करायचं?
पिवड्या काय करायचे आता? दाजीला काय सोडना.
कणीस खायचं,
पिवडे काय खायचे?
कणीस कणीस खायचं आहे ना?
कणीस खायचे. सगळे आता आम्ही कणीस खायला आलोय बघा. तीनदा शितनं जातोय या, तीनदाच माघारी येतोय. काय टाकतात फोटो स्टेटसला.
तसं पकडू नाही.
शंभू इकडं
हा हा दुखतोय.
ही लयच भारी बसली या
हा गप नको ओढू.
ताई. ही बघा की शंभू पिवड्या
मांडी घाल, मांडी घाल, मांडी घाल, मांडी घाल, मांडी घाल. उड्या हाण नको फक्त खाली. हा
कानातले दाखवते.
हा भाऊ हा दुखतोय.
काय कणीस हो आलं कणीस.
नऊ आठच्या
कणीस कणीस कणीस.
अयो तिखट आहे पिवड्या आता.
एक सहा साडेसात सात सात अजून तीन.
अं, एक मिठाचं मिठाचं हा ए पुरे तुला खायचंय?
कुठला?
नको दोन.
हे सातशे सुटला.
तिला भाजलेलं पाहिजे, भाजलेलं भेटलं.
सागर
भाजलेलं ह्याच्या पुढचा का बारा.
ए पिऊ, अगं होतंय का नाही तुझं कणीस खाऊन? सगळ्यांचं झालं खाऊन. झालं का ताई?
घेतलंय, खाऊन नाही झालं.
संपता संपना वाना कणीस काय सांगू.
बाद झालं.
भाऊंनी मीच खाल्लं.
तुम्ही भैयाने पण खाल्लं, हिने तर काय खाल्लंच नाही.
अ चला, त्यांना विचारलं होतं खायचं का?
चला आता.
चला घरी आता. आता आत्या घरी गेल्यावर असलं खवळतात ना बघा, मी सरळ तुमचं नाव सांगणार आहे.
असू दे कवा तरी एखाद दिवशी. काय रोज रोज फिरायचं, रोज रोज यायचंय काय?
नाही पण खवळणं ऐकून घ्यावं लागेल आता.
मग असू दे, मी हाय की सांगते, नको काळजी करू. चला ए चल ग.
अ चला
ह्यांना पिक्चर बघायला यायचंय परत. दहा वाजून गेले तिथं, आता अकराचं पिक्चर आहे.
पिक्चर बघायला.
का थांबताय तुम्ही इथंच?
दहा वाजल्या आता, दहा कधी सहा आता राहू दे, ती पाणीपुरीचं बंद झालं म्हणून नाव घेतलं नाही.
पाणीपुरी खायची राहिली. चला चला चला
होय भाऊ, चला
हा?
पिवड्या, चल बाबू.
चला चला चला, ये ये का ये टाकलं.
चला घरी आता. आता घरी जायचं आम्ही, आता घरी जाणार आहे आता आम्ही.
गाडीवर हिला चला
आता कशाला आम्ही तिकडे या जा जा.
चला. अहो रस्ता तेवढा काय ते काय म्हणलं क्रॉस करून.
रस्ता रस्ता आठवडा करावा लागेल ते क्रॉस करायला.
चला आपण दोघे चला चला.
अजून एक गाडी आणायची का काय करायचं? कशाला? हा, पण हे नाही का चौघ जण नाही का कारागीर.
ताई ताई
ए, पैसे द्या, पैसे द्या.
माग भाची येते हळूहळू हळूहळू येते.
हा? हा बाबू, रस्ता इकडे पिलू.
तर येताना चालत आलंय आता गाडी बसून चाललंय. सागर आलाय त्याच्यामुळं. होय ताई, तिघ जण थांबले तिथं.
चल मग पिलू, बाय बाय.
सुटी शंभू पिक्चर बघायचंय. तुम्हाला नाही जायचं ताई?
नको.
नाही
भरतो मग चाल.
चला. हा चला आता आम्ही आलोय घरी. चलो चला.
चला, ती तिथं वाट बघत बसते मी.
दार ठोक दार ठोक दार ठोक आजीला म्हणा, दार उघड म्हणा आजीला.
आता घरात पाऊल, आता घरात पाऊल टाकते ना, मला बाहेरच्या बाहेरच नेतात ती.
चल. हा
आल्यापासून
आल्यापासून ना
आजीला उघड म्हणाव दरवाजा. आजे
आया
हा बाई, बेल वाजवती.
तिथं कुठं बेल आहे?
तिकडं कुठे?
बेल तिकडे पलीकडल्या दाराला आहे.
ठीक आहे, ही बेल आहे.
दार उघडतंय का नाही? आजी झोपली काय?
आजी
किती मोठी नावाचा हाक मारते उघडा माझा हो. आज
बेल पलीकडे पलीकडे जाऊन वाजवायची का?
आई
नाही, लाईट लावली आता त्यांनी. मोबाईलचा आवाज येतोय
त्यांनी वाजवली बेल जाऊन.
का? दार उघडणार आता खवळत वाटत. इतक्या लवकरच का आला तुम्ही घरी? सहा वा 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 मग कधी सहा वाजता गेलेलो.
सव्वा दहा.
दारच उघडणार आजी.
दारात उघडत कशाला आला तर तिथंच राहायचं मुक्कामाला.
मी असंच म्हणलं होतं, म्हणलं का नाही तुम्हाला?
नाही मुक्कामाला तिथंच राहायचं. कवा गेलाय? चार वाजता का पाच वाजता गेलेला, आता
अगं
सहा वाजता गेलाय
आलाय.
सहा वाजता गेले अगं आई, सहा वाजता गेले.
आव. तुम्ही माग घेतलं काय जरा गड्या?
मग आता किती वाजले? दहा वाजल्या का नऊ वाजल्या?
गड्या जरा माग घेतलं काय?
नाही
काय करणार म्हणलं?
जरा थोडं लाज अगं बायाची जात आहे पण पोरी त्या एका बसावं का तिथं?
आम्ही आम्ही सगळी संग होतो अगं. काय भैया, मी, त्यांनी, सागर, आम्ही सगळी संगच येतो.
तुझ्या मालकाला जेवाय वाटायसाठी उठली तू, मालकच गायब झाला.
म्हणलं पाहुणं म्हणलं उपाशी राहायचं म्हणलं जर आपण त्यांना घालायचं, आपण बी जेवावा.
मालकच.
बघते उठून तो पाहुणच गायब झाला.
तू जेवली का?
कुठलं तो वांग्या बाजू वांग्याची भरीत करते. आता म्हणलं जेवा, तुमची वाट बघून बघून म्हणलं आता जेवा, यांचं काय खरं का नाही का नाही.
मी आताच ताईंना म्हणलं, भाऊ काय म्हणलं नाही लेख आहे ना आता, आता बोलायचे नाही तर काय तुला लेख आहे म्हणून बोलायचे नाही.
लेक असली मग काय झालं म्हणजे बाया जाते नाही संध्याकाळच्या टायमाला अजिबात घर सोडून बाहेर जायचं नसतं.
अरे रोज रोज. अगं सगळे संगत खायचं आम्ही.
असं ते की सगळे संघ पण नसतं जायचं बाहेर.
भाजी का
अयो काय खरं नाही. अगं आजनी भरीत केले वांग्याचे तो बघितलं का?
पण तिला मिठाच नाही बघत राहिलं, मी केलं सगळं तिखट केलं तिने.
ताई धरावा कॅमेरा, एक मिनिट कॅमेरा धरा की असा.
काय झालं?
आत्या केस कापलेली बघा की, हा बघा
हा. कुणाचे पोटचे केस कापले असले,
काय झालं काय झालं?
कुणाचे पोटचे असले केस कापले ते आणि कापल्यावर ते दिसतात का? लांबा कोड लांबा कोड लांबा कोड.
कसला कट होता?
Step cut.
Step cut, step cut.
ताईची ताईची लय भारी कापले अगं.
माझ्यासारखं ह्यांचं सगळं गुंडा करून आले आणि गुंडाचे केस दिसत नाही. सगळ्याच केस सगळे तिकडे.
ताई केस दाखवा की आईला, केस दाखवा की आईला, आईला दाखवा की. आम्ही तिघींनी पण एकच कट केलाय तरी म्हणलं ताई का सांगा ना. होय आत्या, ताई का सांगा ना तुम्हाला.
हा? काय तुमची तुम्हाला पटतंय सारखं.